रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील, माऊली गीत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
गुण आंबेचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आंबेचे गाऊया, गुण मातेचे गाऊया. आईचा जोगवा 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 मागूया, आईचा जोगवा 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 मागूया. परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाऊ द्वारी, परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाऊ घरी. चरणी आईच्या लागूया, चरणी आईच्या लागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया. माळकवड्याची घालून गळा, माळकवड्याची घालून गळा, सारा आनंद झालाय पोरा, सारा आनंद झालाय पोरा. नावाला जागूया, आंबेच्या नावाला जागूया, आईचा जोगवा मागूया, आईचा जोगवा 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 मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया. पोत दिवटी घेऊन हाती, पोत दिवटी घेऊन हाती, भक्त दरबारी नाचती, भक्त दरबारी नाचती. सोळा यात्रेचा पाहूया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया. वार आईचा मंगळवारी, वार आईचा मंगळवारी, जोगवा मागूया पाच दहा घरी, जोगवा मागू पाच दहा घरी. साऱ्या भक्तांना सांगूया, साऱ्या भक्तांना सांगूया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया. गुण आंबेचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागूया, आईचा जोगवा जोगवा मागुया.